संत जोसेफ चर्च इचलकरंजी येथे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल व त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळावी व त्यांना नवीन ऊर्जा मिळावी व त्यांची अशीच प्रगती व्हावी या उद्देशाने समाजातील मुलांचा गुणगौरव सोहळा father Simon Shingare, parish priest, संत फ्रान्सिस झेवियर चर्च, कोल्हापूर यांच्या उपस्थितीत पार पडला. स्वागत व प्रास्ताविक श्री शाहू डिसोजा यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष फादर सायमन शिंगारे यांनी विविध वर्गातील तसेच पदवी व इतर व्यावसायिक शिक्षण घेतलेल्या मुलांना शुभ आशीर्वाद देऊन पुढील शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की मुलांनी ध्येय साध्य करण्यासाठी कठोर मेहनत घेऊन आपल्या पालकांचे स्वप्न पूर्ण करता येईल. या गुणगौरव कार्यक्रमानिमित्त फादर सायमन शिंगारे यांच्या हस्ते रसेल राजू मंतोरे यांचा I I T Madras येथे प्रवेश मिळाल्याबद्दल तसेच मिशल राजेंद्र बारदेसकर हिचा आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाड, राष्ट्रीय विज्ञान ऑलिम्पियाड परीक्षेत यश मिळवल्याबद्दल त्यांचा सत्कार केला. तसेच Sherwin Robert Bardeskar, Valerian Robert Bardeskar, Brian James Rodrigues, Olivia Ruiz D'Souza, Belsy Manuel Rodrigues, Bernard Rocky D'Souza अशा समाजातील सत्तावीस मुलांचा सत्कार यांचा उपयुक्त असे शैक्षणिक साहित्य गिफ्ट म्हणून देऊन father Simon Shingare, Shri Paul Bardeskar sir, Kaitan Soch sir, Robert Bardeskar sir व समाजातील ज्येष्ठ व्यक्ती यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तर यावेळी विशेष असा सत्कार जॉय साम्प्रा बारदेसकर, Sherwin Robert Bardeskar, Valerian Robert Bardeskar, Aaron James Rodrigues, Joylin Anas Andrade, Joseph Michael Bardeskar, Gretel Richard D'Souza, Roger Robbins D'Souza, Alex Simon D'Souza, Jessica Michael Bardeskar, Vihen Richard D'Souza, Verona Vaniyar, Sophia Mascarenhas, Jacob Vaniyar, Nancy Manuel Rodrigues, Alisha Simon Rodrigues, Jennifer Rocky D'Souza, Steffi Rodrigues, Kevin Simon D'Souza, Steffi Rocky Rodrigues, Cynthia Rocky Rodrigues या मुलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती श्री पॉल बारदेसकर सर हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रॉबर्ट बारदेसकर सर यांनी केले. आभार श्री जेम्स रॉड्रिग्स यांनी मानले. या कार्यक्रमासाठी श्री Paul Bardeskar sir, Shri Robert Bardeskar sir, Ravi D'Souza, Manuel Rodrigues, Raju Mantore, Raju Bardekar, Paul Soz sir, Anita Rodrigues, Mary Rodrigues, Jonna Fernandes, Anita Paul Bardeskar, Milagrin Soz व समाजबांधव, पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.